तर आज ओबीसी उपसमितीची पहिली बैठक होणार आहे. मराठा कुणबी आरक्षणासंदर्भात सरकारनं जी आर काढलाय, मात्र या संदर्भात ओबीसी नेते छगन भुजबळ यांना विश्वासात घेतलं नसल्यामुळे या बैठकीमध्ये यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. छगन भुजबळ, अतुल सावे, पंकजा मुंडे, दत्तात्रय भरणे या बैठकीला हजर राहणार आहेत. सकाळी अकराच्या सुमारास चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनामध्ये ही बैठक पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊया सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, बैठकीला सुरुवात झालेली आहे का? काय अधिक माहिती?
पुढच्या काही क्षणातच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये ही बैठक सुरू होतीये. अर्थात विषय आहे की ओबीसीच्या संदर्भामध्ये शासनाने घेतलेले निर्णय आणि दुसरीकडे हैदराबाद आणि सातारा गॅझेट ज्याची अंमलबजावणी करा अशा स्वरूपाची भूमिका सरकारची आहे. अशा परिस्थितीत ओबीसीवर या संदर्भात अन्याय होतोय असं मतप्रवाह या समाजाचं नेतृत्व करणारे छगन भुजबळ असतील किंवा इतर मंत्र्यांनीच केलेली आहे. यामुळे आजच्या बैठकीकडे लक्ष आहे की एका बाजूला चंद्रशेखर बावनकुळे या ओबीसी मंत्री उपसमितीचे अध्यक्ष आहेत, त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही ओबीसी समुदायाला या संपूर्ण घटनेचा किंवा या निर्णयाचा त्रास होणार नाही. या तर दुसरीकडे छगन भुजबळ नेते मात्र एकदम विरोधातली भूमिका घेत आहेत. अशा परिस्थितीत आजच्या बैठकीमध्ये नेमके काय पडसाद उमटतात हे पाहणं गरजेचं राहणार आहे. दुसरीकडे ओबीसी समुदायासाठी महाज्योतीची स्थापना जी केली गेली होती त्यासाठी निधी स्वरूपात एक सुरू आहे, त्या दृष्टिकोनातून काही महत्वाचे
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.